आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडविणं, त्यांच्या आयुष्य जीवनमानात सुधारणा घडविणं यासह नागरिक, शेतकरी, महिला, तरुण आणि विद्यार्थ्यांसाठी केंद्र व राज्य शासनाच्या लोककल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवण्याबरोबरच परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन परभणीच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी आज केले. भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण श्रीमती बोर्डीकर यांच्या हस्ते आज परभणीच्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम इथं संपन्न झालं. यावेळी शुभेच्छापर संदेश देताना त्या बोलत होत्या. यावेळी खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक, पदाधिकारी, पत्रकार, नागरिक, अधिकारी व कर्मचारी तसंच विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. आज 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त परभणीतल्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलामध्ये जिल्हा प्रशासनाकडून मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. ध्वजारोहण पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी पोलीस, गृहरक्षक दल तसंच अन्य जवानांच्या पथसंचलनाचं निरीक्षण करून संचलनाची मानवंदना स्वीकारली. यामध्ये पोलीस विभागाचे गृहरक्षक दल, नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिक शाळा, पृथ्वीराज देशमुख सैनिक शाळा धर्मापुरी, जवाहर नवोदय विद्यालय, गांधी विद्यालय, जलद प्रतिसाद पथक, बॉम्ब शोधक वाहन, श्वान पथक, दंगा नियंत्रण पथक, अग्निशमन दल, जिल्हा परिषद आरोग्य विभाग यांचं पथसंचलनात सहभागी झाले होते. यावेळी पालकमंत्री यांनी स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी व उपस्थित नागरिकांची भेट घेऊन त्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. येत्या फेब्रुवारी महिन्यात साजरी होत असलेल्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सव कार्यालयाचं उद्घाटन आज जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, रवी पतंगे, आनंद भरोसे, डॉक्टर अनिल कांबळे, सुनील देशमुख, सुरेश भुमरे, गणेश घाडगे, विनय बोंडे यांची उपस्थिती होती. तर आयोजन समितीचे नितीन देशमुख, गजानन जोगदंड, बालाजी मोहिते, अनिता सरोदे, धर्मराज चव्हाण, आरोही खंदारे, नितीन गोगलगावकर, विद्या जोंधळे, मुमताज शेख, गोविंद इक्कर, नितीन जाधव, संतोष भिसे, मंगेश भरकड, वसंत शिंदे, मुंजा खोडवे आदींची उपस्थिती होती.
परभणीतल्या प्रियदर्शनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलात आज संपन्न झालेल्या मुख्य ध्वजारोहण कार्यक्रमात पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते सन 2023-24 चे जिल्हा क्रीडा पुरस्कार, शाळांना प्रोत्साहनात्मक अनुदान, सन 2024-25 या वर्षातील पदक विजेते राष्ट्रीय खेळाडू, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी, कर्मचारी आणि मान्यवरांना पुरस्कार व प्रोत्साहनपर प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहशिक्षक प्रवीण वायकोस यांनी केलं.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारमेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, 1000 आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, 5 रूम सह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक 9405766643 आणि 9975607402.
शेतकऱ्यांना समृद्ध आणि सशक्त बनवण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजना मोलाची असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलंय. परभणी तालुक्यातल्या धर्मापुरी इथं ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ओळखपत्र वितरण आणि शेतकऱ्यांनी ओळखपत्र तयार करण्यासाठी आयोजित शिबिरामध्ये त्या बोलत होत्या. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे, गटविकास अधिकारी दीपा बापट, सरपंच दीक्षा पैठणे आदींसह शेतकरी व ग्रामस्थांची यावेळी उपस्थिती होती. तर याचवेळी प्रातिनिधिक स्वरूपात शेतकरी ओळखपत्राचं पालकमंत्र्यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. यावेळी नायब तहसीलदार गणेश चव्हाण, उपसरपंच तानाजी कदम, सतीश बनसोडे आदींसह नागरिक व शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर, तहसीलदार संदीप राजापुरे, नायब तहसीलदार आणि महसूल प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त परभणीतील प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणामध्ये अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सह दुय्यम निबंधक BS Ghuge, जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे, उपअधीक्षक भूमी अभिलेख सुनील मोरे यांच्यासह विविध विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. नुकत्याच संपन्न झालेल्या विधानसभा निवडणूक निकालाच्या पार्श्वभूमीवर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाची कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली होती. आज रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाची नवी कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून शहरातल्या रामसीता सदन इथं संपन्न झालेल्या या बैठकीत गंगाखेड व पालम तालुक्यातील कार्यकारिणी घोषित करण्यात आली.
जिल्हाध्यक्ष म्हणून संदीप आळनुरे, उपाध्यक्ष माधव गायकवाड, हनुमंत मुंडे, संदीप वाळके, कृष्णा सोळंके, तर विधानसभा अध्यक्षपदी किशन भोसले यांची नियुक्ती करण्यात आली. तर गंगाखेड तालुकाध्यक्ष म्हणून प्रल्हाद शिंदे, उपाध्यक्ष उद्धव चोरगडे, अशोक मुंडे, गोविंद सानप, तुकाराम वाळके, बालासाहेब फुगनर यांची निवड झाली आहे. शहराध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट सय्यद अकबर, उपाध्यक्ष राजेश दामा, जगदीश तोतला, आकाश पारवे, सचिन नावेकर, दलित आघाडी शहराध्यक्ष म्हणून सुमित कामत, उपाध्यक्ष हरिभाऊ साळवे, राहुल गायकवाड, कुलदीप जाधव आदींची निवड करण्यात आली.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
परभणीतल्या महेश अर्बन बँकेमध्ये आज भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त तिरंगा ध्वज सन्मानपूर्वक फडकवण्यात आला आहे. यावेळी बँकेचे अध्यक्ष घनश्याम मालपानी, उपाध्यक्ष गोविंद प्रसाद आजमेरा, संचालक गौरीशंकर चांडक, राजेंद्र सोनी, महेश कालानी, मुख्याधिकारी मनियार व सर्व कर्मचारी सहभागी झाले. पेडगाव इथं 20 लक्ष रुपयाच्या निधीतून मंजूर झालेल्या विद्युतीकरण कामाचं उद्घाटन आज प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून राष्ट्रवादीचे पाथरी विधानसभा अध्यक्ष संतोष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामपंचायत सदस्य बाळू खरात व सय्यद इब्राहिम यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आलं. या कामाच्या माध्यमातून गावात मोठ्या प्रमाणात वस्तीवरील रस्ता परिसरात विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. भविष्यात टप्प्याटप्प्यानं संपूर्ण गावात याच पद्धतीनं विद्युत रोषणाईचं काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलं जाईल. यावेळी शेख सलमान, गोपाळ देशमुख, प्रशांत हरकळ, दीपक देशमुख, हरेश पठाण, पुरुषोत्तम देशमुख, स्वप्नील देशमुख, बाबूभाई, करण कांबळे, सय्यद रियाज, शेख नोमान, सय्यद मुजाहिद आदींची उपस्थिती होती. परभणीच्या ज्ञानसाधना प्रतिष्ठान शैक्षणिक संस्थेच्या वतीनं इयत्ता 11वीमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रवेशपूर्व परीक्षेचं आयोजन परभणी जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये 26 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता करण्यात आलं. या परीक्षेत उत्तम गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक फीसमध्ये शिष्यवृत्तीच्या रूपानं 25 ते 100% सवलत दिली जाणार आहे. तसंच सहभागी परीक्षार्थ्यांना एक्झाम पॅडचं वाटप देखील करण्यात आलं. जिल्हाभरातून सुमारे 5000 विद्यार्थ्यांनी आज ही परीक्षा दिली. ज्ञानसाधना प्रतिष्ठान परभणी दरवर्षी दैदिप्यमान निकाल देत परभणीचं नाव महाराष्ट्रभर पोहोचवते. संस्थेच्या नीट जेईई फाउंडेशनतर्फे दरवर्षीच DSET परीक्षेचं आयोजन करण्यात येतं. मागील वर्षी 4000 विद्यार्थ्यांनी परीक्षा देऊन त्यापैकी 500 विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळाला होता. हे विशेष.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सेलू शहरातील रहिवासी संतोष प्रकाश पवार हे मागील 2.5 महिन्यांपासून बेपत्ता होते. त्यांचा मृतदेह डिग्रसवाडी शिवारात खदानीतून लोखंडी जाळीत दगड ठेवलेल्या अवस्थेत 14 जानेवारी रोजी पोलिसांनी बाहेर काढला. या प्रकरणाचा CID मार्फत तपास करून दोषींवर खुनाचा गुन्हा दाखल करावा, मयत संतोष पवार यांच्या कुटुंबियांना 50 लाख रुपयाची आर्थिक मदत द्यावी या मागणीसाठी संतोष पवार यांच्या आई धोंडाबाई प्रकाश पवार आणि कुटुंबियांनी आज 26 जानेवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. वरील मागण्या मान्य करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी या कुटुंबियांनी राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. हे आमरण उपोषण धोंडाबाई पवार, आरती पवार, दुर्गा पवार, माधवी पवार, मीरा पवार यांनी सुरू केलं आहे. परभणी शहरातल्या वसमत रस्त्यावरील पद्मावती साडी डेपो यांच्याकडून दिवाळी आणि मकर संक्रांतीच्या निमित्तानं महिलांसाठी महाऑफर आयोजित करण्यात आली होती. यामध्ये प्रथम पारितोषिक जयश्री आरगडे यांना फ्रीज, द्वितीय पारितोषिक ज्ञानेश्वर शिरसाट यांना वॉशिंग मशीन, तर तृतीय पारितोषिक गंगासागर कदम यांना LED TV आणि चतुर्थ पारितोषिक मायक्रोवेव्ह ओव्हन रोहन धोत्रे यांना देण्यात आलं. बक्षीस वितरण प्रसंगी पद्मावती साडी डेपोतील कर्मचारी व सहकारी उपस्थित होते. आज 26 जानेवारी रोजी परभणी ते सोनपेठ मार्ग पंढरपूर बस सेवा सुरू झाली आहे. यावेळी चालक भांडारवाड, वाहक बिडगर यांचा हटकरवाडी गावकऱ्यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी बाबासाहेब जोरवर, बबन जोरवर, ग्रामसेवक स्वामी, युवा नेते अनवर शेख, नरसिंग यमनर, सुलतान शेख, लखन साठे, निळे आदींची उपस्थिती होती. परभणी येथील पोलीस मुख्यालयातील पोलीस कवायत मैदानावर किल्ल्याचा भूमिपूजन सोहळा आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी पोलीस अधीक्षकांसह पोलीस दलातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या वतीनं आज 26 जानेवारी रोजी एक दिवसीय धरणं आंदोलन करून परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. दिव्यांग बांधवांना प्रति महिना 6,000 रुपये पेन्शन द्यावी, राज्यात प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांग भवनाची निर्मिती करावी, व्यवसायासाठी आणि राहण्यासाठी 2000 स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी आज धरणं आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात देवलिंग देवडे, केशव जाधव, अहमद खान, राहुल शिवभगत, दीपक खुडे, राजेश जाधव, नारायण धुमाळ, बालाजी पौळ, हरिश्चंद्र पोले, विलास भालेराव आदींची सहभाग नोंदवला. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या मुख्य प्रांगणामध्ये कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. अमेरिकेतील पर्ड्यू विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर धर्मेंद्र सारस्वत हे प्रमुख पाहुणे होते. संशोधन संचालक डॉक्टर खिजर बेग, विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर गिरधारी वाघमारे, शिक्षण संचालक भगवान आसेवार, कुलसचिव संतोष वेणीकर, प्राचार्य डॉक्टर सय्यद इस्माईल, प्राचार्य डॉक्टर जया बंगाळे, प्राचार्य डॉक्टर राजेश क्षीरसागर, प्राचार्य VS Khandare, विभाग प्रमुख तथा विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर राजेश कदम आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.